तर नाही तसे छान पराठे तयार झालेले आहेत. आता माझं सगळं काम झालेलं आहे. त्यानंतर मी इथं आता फरशी पुसून घेत आहे. तर ना आता माझं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. छान पूजा पण झाली, बाकी कपडे भांडे सगळं झालेलं आहे. टिफिन वगैरे पण भरून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे पार्लरमध्ये. मी तयार झाले व्यवस्थित. मग झालेलं आहे सगळं. घरातले ऑल सगळे काम झालेले आहेत. धुणं भांडेसहित सगळं छान झालेलं आहे. लवकर हे आवरलेलं आहे. तर आता 10 वाजले आणि आता मला पार्लरही उघडायचं आहे. तर आता आपण तिकडे जाऊया. चला तर मग तिकडे गेल्यास भेटूयात आता. तर आता इथं बघू शकता माझं सगळं आवरून झालेलं आहे. छान पूजा वगैरे केली. दुकान पण सगळे साफसफाई झालेली आहे. तर गाईज, असा होता माझा 6 ते 11पर्यंतचा टायमिंग. एकदम बिझी बिझी बिझी, सतत काम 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 चालूच असते. आणि आता ब्लॉगिंग करायला सुरुवात केली आहे तर काही ना काही एफर्ट्स तरी घेतलेच पाहिजे आणि व्हिडिओ तरी म्हणजे काही करून शूट तरी करायलाच पाहिजे. सो माझं घरातलं वगैरे सगळं काम झालेलं आहे आणि मग मी आता ना म्हणजे पार्लरमध्ये वगैरे आले, सगळं इथलंही साफसफाई वगैरे झालेली आहे, सगळी पूजा वगैरे पण झाली. आता मला ना अर्जंट ब्लाऊज शिवायचा आहे आणि विचार केला तर तोही छान असा रेकॉर्ड वगैरे करावं, व्हिडिओ त्याचाही करावं ब्लाऊज शिवताना वगैरे. आणि विचार होता एवढा छान, म्हणजे चला म्हणलं अर्जंट आहे काहीतरी, म्हणजे आपल्याला व्हिडिओज वगैरे कसं नवीन नवीन जेव्हा आपण व्हिडिओज वगैरे बनवायला सुरुवात करतो त्या टायमिंगला ना काय कॉन्टेंट द्यायचा, म्हणजे काय करायचं हे कळतच नाही. म्हणजे काय व्हिडिओ करू, काय करू असा ना प्रत्येक वेळेस प्रश्न पडतो. पण कधी कधी असं वाटतं ना काय काय शूट करू की, आणि कधी कधी वाटतं यार काय शूट करायचं तेच तेच. तर असं सुरुवातीला म्हणजे बऱ्याच जणांसोबत होत असेल. आता ही सगळं आपलं म्हणजे स्टार्टिंग सुरुवात आहे. आता तर पाया कुठं, आणखीन पाया पण रचला नाही आहे, सुरुवात आहे पायासुद्धा रचण्याची. सो मेन म्हणजे आता ना महत्त्वाचं कस्टमरचं ब्लाऊज मला अर्जंटली द्यायचं आहे 4पर्यंत. आता मग मी ते वगैरे शिवून घेते. आणि आता माझ्या फोनमध्ये स्पेस नाही राहिलेला, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ नाही करू शकत. आणि भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता आरोही पण स्कूलमधून आलेली आहे आणि थोडंसं काम पण आहे बाहेर, ते करून यायचं आहे.